पहिल्यांदा असं होतंय, भाऊ बनवतो आणि घरात सगळ्या लेडीज खाऊ राहिल्या, नाहीतर इथे वेळेस असं असतं, लेडीज बनवते आणि घरात सगळे खात्या का करत. तसं नाही, पण एक मेंटॅलिटी वेगळी असं. नमस्कार सर्वांना, माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजीआजोबा, काका, मावशी, आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली ब्लॉग. शुभ दुपार सर्वांना. तर मम्मी ना आज मंदिर धुण्यासाठी गेलेली आहे. दर संडेला त्यांचं असतं फिक्स, आज संडे आहे. मंदिर धुण्यासाठी गेला दोघी पण, काकू आणि मम्मी, महादेवांचं मंदिर इकडे. आणि भाऊ मस्त समोसे बनवते. तर म्हटलं आज काय मूड नाही व्हिडिओ बनवायचा वगैरे, पण भाऊ म्हणे मी मस्त समोसे वगैरे बनवते, आठवण राहील. आणि म्हटलं चला एक छान व्हिडिओ होऊनच जाऊ दे आता. तर छान आता तो व्हिडिओ सॉरी समोसे बनवायला त्याने सुरुवात केली आहे. बघू त्याच्या हातचे आता समोसे खाऊन त्याला भरपूर म्हणजे भरपूर गोष्टी येतात, कारण की आर्मीला कसं त्यांना स्वतःच्या हातानेच करून खायचं असतं जेवण वगैरे, किंवा त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्यांना स्वतःच करावं लागतं. तर आता चला मस्त तो समोसे करतोय छान, आता एन्जॉय करा तुम्ही पण व्हिडिओ बघता बघता स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. सो बघू कसे करतोय तो समोसे मस्त छान. चांगलं आले का
हम्म.
धने ते टाकले का याच्यात?
हम्म, धना, जिरा, <coughs> अद्रक, लसण.
मी फ्राय करून घेतलं सगळं.
हम्म?
पावसाचं वातावरण झालंय बाहेर. चटणी बनवायला गं, तिखट नको बरं का नाही
थोडीशी ना इमली दे ना मला.
काय
चिंच चिंच आंबट चिंच.
फ्रीज मध्ये भाऊ तिखट नको बरं का, नाही तर मग काय भाऊला तिखट खायची सवय. तुला काय पाहिजे? पाणी वतलं का थोडस
तेल सोड ना, मसाला पण घालायचा.
मसाला?
मसाला जळत नाही ना मग. हलकट थोडंसं पाहिजे, कारण की मसाला ड्रायच राहिला पाहिजे ना.
हम्म तर मस्त भाऊ ना आता चटणी हे करतोय
चटणी नाही
त्यांच्या पद्धतीने, आर्मीमध्ये जसे ते समोसा करतात तसे मिक्स करून देतात मस्त हाताने. भाऊ मॅगी वगैरे खूप असं पनीर वगैरे सगळं येते त्याला, एकदम भारी भारी भजे वगैरे, बाकीच्या भाज्या वगैरे पण त्याला खूप मस्त येतात सगळ्या. चहा वगैरे म्हणजे असं काहीच नाही त्याला येत नाही. तो आता येणार अजून म्हणत होता हरधनिया दे काय. मी म्हणले हे काय प्रकार आहे नेमकं मला तर माहित नाही, असं भाजीमध्ये काय वापरते काय वेगळं वापरते का हरिधनिया. पण मग त्या आर्मीचं त्यांचं आता ते एकमेकांमध्ये राहतात ते वेगवेगळ्या राज्यातले सगळे असतात ना हरा धनिया.
हरा धनिया म्हणजे कोथिंबीर.
तर मी हरधनियाचं ऐकलं होतं, म्हणली हे काय वेगळं, तर कोथिंबीर लागत होती त्याला. असं मग आम्ही हसायला लागलो. रात म्हणजे तुला इंग्लिशमध्ये माहिती आहे? म्हणलं मग इंग्लिशमध्ये माहिती मला काय म्हणता असं.
राधू चाट मसाला आहे आपल्याकडं? दुसरा कोणता मसाला आहे पॅकेटवाला? पॅकेटवाला दुसरा कोणता मसाला आहे
मम्मीने भाऊची आज मस्त मालिश करून दिलेली आहे. केसांचे आयुर्वेदिक तेल आपण जे घरी बनवलं होतं ना ते तेल लावलेलं आहे, म्हणून असं चंपी चंपी दिसतोय तो.
बाबा? मीठ आणि तेल टाकून खस्ता करून घ्यायला लागत. मग हा टाईट मळायचा मस्त, कारण की समोसे भरायला आपल्याला टेन्शन नाही आलं पाहिजे. भरपूर बनते त्याच्यामध्ये यार,
एवढ्या ह्याच्यात ना
पुरा मसाला बनवतो यार बाई. दे नाही थांब बनवू दे, मग देतो तुझ्यासाठीच बनवतो.
भाऊ कोणाचा आहे? राधूचा.
मम्मी चम्मच दे ना, चम्मच
राधू
डोळ्या चमका देतो.
मला किती दिवसात समोसे खायचे तर काही बनती बाई तू.
भाऊनी बनवले ना आता.
भाऊनी बनवलं ना. तो बनवतो पण पाहिलं ना.
बाई समोसा रेडी झाला ना.
भाऊ भाऊ हे कधी शिकला रे तू?
अरे वा,
आणि ते पण इन्स्टंट इतक्यात बनवला.
हा ना फास्ट बनवलं बाई.
त्याला हे कर.
आंबट चिंच आपण भाऊने बाई इथे भिजून ठेवले आहे, चटणी करायची. गोड आंबट, गोड आंबट का ना तिखट.
बरं का?
मम्मी चणे भिजून ठेव, सकाळी आपण बनाएंगे चना भटुरा, माहिती आहे का?
मम्मी भाऊ तुला खाऊ घालणार आहे मस्त मस्त करून तुम्हाला. झाले बाई तीन समोसे इतक्यात. हा मस्त.
पूर्ण हे तो नाही घातले पण तो पप्पा राहिला ना खायला.
अंदाज भाऊ करतोय ना. मामाने बघ काय केलं मस्त तिथून समोसे. उठ चल.
अगं चटणीच खाऊन घेशील, थांब समोसा भरायला राहू दे. राहू चटणीच खायचं काम चालू आहे. थांब ग.
तुम्ही भांडे कसा आता?
त्याला भाऊचे समोसे मस्त करून झाले आता एकदम. चटणी तेवढी छान झाली ना, आम्ही तशीच खाल्ली नुसती. शेंगदाणे वगैरे सगळं टाकले मस्त पैकी. दोन प्रकारचे समोसे करतो भाऊ, एक कट समोसा आणि एक हा.
ते साईडला
तर तो मम्मी त्यांना आता खूप काही काही करून खाऊ घालणार आहे मस्त छान. बरं आहे ना, भाऊच्या बायकोला काही टेन्शनच नाही राहायचं. काय करत सगळं करता येतं भाऊला. पोळी लाटून आणि मधून कट करून त्याचे दोन आ
त्याच्या पुढे एवढं दिलं का ते?
हा जिलेबी पण करून देणार भाऊ.
एवढी
बॉटलमध्ये भरायचं ते हे जे आहे ना मिश्रण आहे, नंतर त्याने जिलेबी करायची बॉटल मस्त.
काय झालं मामाने बघ किती सुंदर समोसे बनवले.
तीन तीन माणसं समोसे तळायला. इथं तर खायचंच काम चालू आहे. लाईट गेली आमच्याकडं. पोरग आहे ना, तेल चेक करू राहिले पोरग.
उलट देऊ का थोडी हलवाय? ए मम्मी,
एकदम खारी सारखं लागतंय.
खारी सारखं पोरांना दे ग.
जाऊ दे पोरांना करू.
कोणाच्या पोरांना?
माझ्या दे ग दे.
बावड्या पोरी तिकडे जा.
अगं मामड्या, मी हे तुला सांगतो काय, मी याच्यातच गेले मा वर्ष एक सतरा पंजामध्ये एक मेरठमध्ये होता वा.
दादा धर. दे ग माझं.
ए दादा धर.
मामा तुला दे. धर.
म्हणे या इथं टाकतो बरं.
आता पहिल्यांदा असं होतंय भाऊ बनवतो आणि घरात सगळ्या लेडीज खाऊ राहिल्या, नाहीतर इथे वेळेस असं असतं लेडीज बनवते आणि घरात सगळे खात्या का करत.
तसं नाही, पण त्याची मेंटॅलिटी वेगळी असं विचार करण्याची. तो घरातले काम सुद्धा करू लागतो आपल्याला आल्यावर. आणि माणसं साधा फरशी पुसली होती, सगळं
ए आणि काय केलं
दादा काय करतोय तू?
आवरलं होतं आम्हाला घरातलं.
खरं बाहेर लागतं, तुम्ही पण या खायला सर्व मस्त. भाऊनी साधं बनवले ना,
त्याची बाकी काय काय
त्याला
मस्त लागतं मैदाचं शंकरपाळ्या
कोथिंबीर कर
हरभरे नाही राधू आपल्याकडं.
प्या कांदा आण, कोथिंबीर आण मस्त.
मस्त एकदम भारी लागते खरं.
लय भारी बरं का ना, मला पण द्या. भाऊ कोणतं का रे भाऊ?
हे टाकायचं का मध्ये?
भाऊ जुनं गाणं आहे का नवीन गाणं आहे रे हे?
प्लेट घ्या आता.
टिक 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 बोल.
अगं असं उठून पाहिलं एक मिनिट डेकोरेशन.
खायचं ना तुला? नाही आता नाही, तेव्हा गेला. इथे चल ना, इथे बस. हं? किती वाजले?
साडे
दादा इकडे ये.
साडेसात वाजता.
बरं. टिक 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 टिक.
सात वाजले. ओ बाई.
तू खाली ये, धर ना चॉकलेट.
टिक टिक बोल रे.
दादा टिक.
<laughs>
दादा
त्याला शिकवायला लागत बोलाय रुपा.
टिक टिक
त्या दिवशी नाही का मम्मी आतमध्ये होते बघ ना, सामान घेत होते.
टिक टिक टिक
पण शिळे पोर पडेल बरं का खाली,
दादा
टिक.
दगड आहे खाली.
दादा टिक टिक बोल ना.
चला, आम्ही छान समोसे खायला बसलो आता. अं, दीड दोन तास लाईट नव्हती आमच्याकडे. मग आम्ही मस्त छान ना बाहेरच असं फेरफटका, काकूंशी गप्पा मारला, दिदीन त्या शेजारच्या आहे ना त्यांच्याशी गप्पा मारत बसलो होतो. भाऊनी तोपर्यंत दूध वगैरे बाकीचं आणायचं होतं ना, डेअरीमध्ये जाऊन तो आणलं. आणि आता मस्त समोसेचा मज्जा घेतोय. तुम्ही पण या, छान एन्जॉय करा आमच्यासोबत. समोसे खायला या. कसं झाले का खूप मस्त ना?
खूप छान.
खूप छान केले भाऊने. तो करतच असतो तिकडे, त्याच्यामुळे म्हणजे त्यांच्या अं, नेहमी तो सांगत होता ना तिकडे आमचं चालूच असतं, कारण त्यांनाच करून खायचं असेल तिकडे. एकदम छान असं झालं, टेस्टी मस्त. आणि त्यांनी डेकोरेट पण खूप छान केलं.
छान पण छान असत.
हम्म, छान पण केलं.
छो छोटे छोटे.
हां, मग ते वीरासाठी केले. तर अं, चला, आजचा ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना एक लाईक नक्की करा, जास्त शेअर पण करा आपला व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री. शुभरात्री बोल बाळा.
शिवराजी.